पूजनीय गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपाने वास करणारी गुरुदेव शक्ती, आजच्या या कार्यक्रमाला प्रत्येकाने आपापले विचार सुंदर सुंदर असे प्रगट केलेले आहेत. उमेश महाराजांनी कीर्तन सुद्धा भगवान श्रीकृष्णाचं वर्णन करून समारोप केलेला आहे आणि सर्वांचे कार्यक्रम श्रोते सज्जन, माता भगिनी, बाल बालका आणि ब्रह्मवृंद बसलेले आहेत. सुंदर असा कार्यक्रम झाला आहे मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा. तसं आता बोलण्यासारखं काही उरलेलं नाही आहे. बोलेची बोले ऐकीजे, स्वादेची स्वाद चाखीजे, का उजिडावे देखी जावे उजिडा उजेडा जीवी. शब्दाने शब्द ऐकावा, स्वादाने स्वाद चाखावा आणि उजेडाने उजेड पाहावा अशासारखं झालेलं आहे. जो एक माणूस एका विशिष्ट परमात्म्याचा विचाराचा आधार घेऊन उत्स्फूर्त स्वरूपाने त्याचं वर्णन करतो, त्या वर्णनामध्ये तो महात्मा तिथे समरस होऊन जात असतो. कापराचं उदाहरण असं आहे, तो आपला सुगंध देतो, पण ज्या क्षणी त्याला अग्नी विडतो त्यावेळेस त्याची राखही शिल्लक राहत नाही. आता शिल्लकच नाही तर बोलायचं काय? तरी पण दुजे खंड जरी उरला तो अवघा हरी. सप्त पाताळ त्रिभुवन आणि या स्वर्ग समजणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींनी काल वर्णन केलेलं आहे माऊलीचं. स्वर्गदयांची साळुंखा समुद्र पाळी पिंड देखा शेषासारखी बैसखा जो आधार तिन्ही लोका. माऊली म्हणते आहे, लिंग देखिले देखिले त्रिभुवनी तिन्ही लोकी विस्तारिले, मेघाधारी स्थपन केले तारा पुष्पीवरी पुंजिले, चंद्रफळ वाहिले जे ओवाळिले रवी दीपे, आत्मनिवेद्य समर्पिले ब्रह्मानंदी मग वंदिले, ज्योतिर्लिंग मग ध्यायले ज्ञानदेवे हृदय. माऊलीने आपलं एवढं मोठं हृदय विश्वाच्या विशालतेच्या सत्तेमध्ये विराजमान करून, जसं माऊलीने म्हटलेलं आहे, आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तोषावे, तोषोर्णी मज द्यावे पसाय दान, जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिबिरी जावो विश्वस्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. सगळ्या विशाल विश्वाच्या विशाल सत्तेमध्ये आदिपुरुषांना अशी प्रार्थना केलेली आहे महाराज. माता भगिनी आणि माझे आईबापासारखे जे आहेत, बंधुत्वासारखे जे आहेत, यांच्या पुढे प्रेम या शब्दाने स त्यांना महापुरुषांनी जे वर्णन केलेलं आहे ते सांगते आहे. काल्यामध्ये असं म्हटलं, तया सुखाची शिरणी चित्ती पाऊले मेदनी, तुका म्हणे मुनी धुंडी ताण लावीची. काला जो मिळाला गोपाळांना मिळाला, सौंगड्यांना मिळाला, आजूबाजूला असणारे भगवान श्रीकृष्णाचे मित्र परिवारांना मिळाला. तो काला पाहायसाठी अमरावती म्हणजे अमरपुरीचे लोक आले, देव लोक आले. आजी ओस अमरावती काला पहावया येती, देव विसरती देह भाव आपुला, आनंदन समाय मेदिनी, चारा विसरल्या पाणी, तटस्थ त्या ध्यानी गायी झाल्या स्वापदे. सकळ देवाचे दैवत उभे असे या रंगात, गाई गोपाळासहित क्रीडा करी कानोबा. भगवान श्रीकृष्णाने ज्या लीला केल्या आणि तिथे सांगितलं, तया सुखाची शिराणी चित्ती पाऊले मेदिनी, तुका म्हणे मुनी धुंडी चालला बीची. तो आनंद त्या काळामध्ये मुनी जन जे ऋषी लोक होते हजारो वर्षाचे, त्यांनाही तो आनंद मिळालेला नाही की जो आनंद भगवान श्रीकृष्णाच्या अवतीभोवती बाळगोपाळांना मिळा मिळालेला आहे. तसा आजचा हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम त्यांच्या चिंतनशील, ध्यानशील, जपयोगाशील, जपयोगात परध्यानम, ध्यानातर ध्यानम प्रवर्तते, अपरोक्षानुभूत्यर्थ ध्यान योग विशिष्यते. त्यांच्या ध्यान योगाचा, योगमार्गाचा, अष्टांगादी योगाचा ह्या सर्वजी विचार केला तर ज्या प्रसंगामध्ये समुदाय रूपाने तो काला होत असेल त्या काल्यामध्ये प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण गुप्त रूपाने प्रगट अवस्थेत असतोच. कारण तो सर्वात्मा आहे, सर्वांच्या अंतःकरणाला प्रगट करणार आहे. अहो तुमच्यामध्ये एक चैतन्य आहे म्हणून तुम्ही बोलण्याचं, चालण्याचं, बसण्याचं, मीपणाचं, माझेपणाचं कौतुक करता आहे. आणि तो कुठपर्यंत करता हा तुमच्या पूर्वजित भाग्याप्रमाणे आयुष्य आहे तोपर्यंत करत आहात. आणि ज्या दिवशी तुमचं आयुष्य संपतो त्या दिवशी हे सगळे गात्र मात्र स्थित जिथे लीन होतात तिथे चैतन्य हे प्रगटावस्थेत असतं. त्याला हवेला कोणी दाबू शकत नाही, कोणी बांधू शकत नाही. हे अपार कोणी कवळावे, महातेज कोणी ढवळावे, गगना मुष्टी सवावे मसके केवी. ज्ञानेश्वर माऊली म्हणते अपार आहे विश्व, हे अपार आहे, त्याला कोणाला कवटाळता येत नाही. महातेज भडकलेला आहे, सूर्यप्रकाशासारख्या हजारो सूर्याच्या ज्वाला चालत आहे.
त्याला कोणी आलिंगन देऊ शकत नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पंचमहाभूते सर्वांमध्ये आहे. या मूळ तत्वाचा समन्वय जे चैतन्य चालवला जातो की ज्याच्या अधिकाराने तुम्ही चालता, तुम्ही स्वतंत्र म्हणता, तुम्ही मी म्हणता, तुम्ही माझं म्हणता, तुमचं घर म्हणता, तुमचं दार म्हणता, तुमची इस्टेट म्हणता, तुमचा मैपणा, तुमचा मोठेपणा, आणि तुम्हाला लाखो लोक ओळखतात. मग त्यांच्याकरता तुम्ही कोणीतरी कोणीतरी पुण्य करून जमा करून आलेला आहोत. कारण पुण्याशिवाय आयुष्याचं साफल्य मिळत नाही. आणि इथपर्यंत आला, इथे स्थिर बसलात, अजूनही दोन तास बसायला लावलं तर तुम्ही उठणार नाही. जशा समाध्या लागल्या त्या काळात ऋषी लोक बसत होते असे. समाधी समथावस्था जीवात्म परमात्मने सहयोग योग इत्युक्तम जीवात्म परमात्मने. जिथे योगी आपले समाधी लावून बसत होते, आजकाल शिवजीच्या काळामध्ये समाधी लावून बसतात, त्याचं भान त्याच्यापासून विसरून जातात. मानसिक चिंतन जे असतं ते उर्वरित जीवनाला प्राधान्य देत राहतो. त्या प्राधान्य देणाऱ्या अस्थिभाती प्रेतवार म्हणजे ज्याचे नाव त्रिपुटी आहे, या त्रिपुटीच्या संयोगातून आणि ह्या पंचमहाभूताच्या आश्रयातून आम्ही सगळ्यांनी एका परमेश्वराचा जयघोष केला आहे. त्याच परमेश्वराच्या जयघोषामध्ये तुम्हास आता वाढवलं तर अजून वाढत जाईल. तुम्ही वाढवा म्हणाल तर मी बोलतो. भगवान श्रीकृष्ण कृष्णाने जेव्हा आपलं पूर्व ध्येय सांगितलेलं आहे, जे ज्ञानेश्वर माऊलीने वर्णन केलेलं आहे, आणि ज्या काळामध्ये चौदाशे वर्षाचा योगी होता चांगदेव, सहा सहा महिने त्याची समाधी लागत होती. समाधीतून जागा झाला तर अचूक एका प्रेताचं नाव घेतलं की पेट उठून उभा होत होता. त्या निमित्ताने आजूबाजूच्या परिसरातले सगळे प्रेत तिथे जमा केल्या जात होते.
त्या काळामध्ये निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानेश्वर माऊली आणि मुक्ताई हे चारही भावंड आपल्या स्वतःच्या स्वानंद विचाराच्या माध्यमाने आपल्या लहरीप्रमाणे फिरत फिरत आलेत. फिरत फिरत आल्यानंतर तिथे पाहिले की सगळे प्रेतच प्रेत दिसतात. काय आहेत? निवृत्तीनाथ निवृत्तीनाथ महाराज म्हणतात का हो हे प्रेत जाळपोळ का बरं करत नाही? तर म्हणे बा आमचा चांगदेव महाराज पुणतांब्याचे, तो सहा महिन्यांनी जागा झाला की त्या प्रेताचं नाव घेतो आणि ते प्रेत उठतो. मग त्या चारही भावंडांनी ते प्रेत जमा करायला लावले. प्रेत जमा केलेत. समोर एक कुत्रं परून पडलेलं होतं, त्याच्या हड्ड्या बाहेर पडल्या होत्या. मुक्ताबाईंनी काय केलं, त्या मेलेल्या कुत्र्याच्या हड्ड्या हातात घेतल्या. दोन ढिगारे दोन बाजूनी रचलेले होते. दोन बाजूनी रचलेल्या ढिगाऱ्यामध्ये मुक्ताईने इकडे असं पाच वेळा फिरवला, हे अशी गड्डी पाच वेळा घासली आणि जय श्रीकृष्ण, जय गोविंद, जय गोपाल देवाचं नाव घेतलं आणि तिकडे इकडे उक ओवाळली, इकडे फेकली, इकडे ओवाळली, इकडे फेकली. सारेचे सारे प्रेत उठून उभे झाले, आपापल्या गावी निघून गेले. माणूस जिवंत झाल्यावर एक मिनिट नाही थांबू शकत हो. मेला असती तर किती वेळ तुम्ही त्याला ठेवा, शरीराचं मांस जरी जी तुटून पडलं तर माणूस उठत नाही, कारण मेलाच असते तो. पण चैतन्य आल्यानंतर त्याला जिवंतपणा येतो आणि मग लोक ओळखतात त्याला. तसंच तुम्हाला आम्हाला ज्यांच्यामुळे ओळखता येत असेल तो भगवान श्रीकृष्ण तुमच्या आमच्या सगळ्याच्या हृदयात आहे, सगळ्याला चैतन्य पूर्त करत आहे. म्हणून गीतेत असं म्हटलेलं आहे, गीतेत म्हटलेलं आहे की बा जिथे माझं चिंतन होतं त्याचं संरक्षण करणं माझं कर्तव्य असतो. तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आलिया आघात निवारावे.
पांडुरंगाला वर्णन प्रार्थना केली आणि माझ्या जीवनाचं सांभाळ तुम्हीच करू शकता. ज्या ज्या प्रसंगावरती तुकोबारायावरला प्रसंग आले त्या सगळ्याचं निवारण पांडुरंगाने केलेलं आहे. पांडुरंग हे पंढरपूरच्या आज अस्तित्वात आहे. भगवान श्रीकृष्ण द्वापार युगामध्ये द्वारकामध्ये द्वारकेमध्ये कार्यरत होते. जेव्हा त्याला आपला कार्यभाग संपवायचा होता तेव्हा तिथे सोरटी सोमनाथच्या पुढे भालका तीर्थ आहे, तिथे त्यांनी आपलं हे चालतं बोलतं वैभव ठेवलं. ते तर ते काय कपडे बदलवतात हो, चैतन्य नित्य नूतन असतं. आपल्याला फाटलेले वस्त्र असेल तर आपण ती टाकून देतो, नव्या वस्त्राची आपण कल्पना करतो. आणि माणसाची जीभही तशीच आहे, नवं नवं चाखायला पाहिजे. डोळ्याची दृष्टी तशी आहे, नवं नवं पाहायला भेटलं पाहिजे, राहणीमानात नवं नवं असलं पाहिजे असं मनाची दृष्टी आहे. जिथे मनाचा स्वतंत्रपणा आहे तिथे त्या मनाला कुठेतरी स्थिर करणे आहे. मग ज्या मनाला स्थिर करायचं असेल तर मग ईश्वराच्या चिंतनाशिवाय कोणी नाही. चालतीचे सारे सारथी, दुःख येता होती पाठी, ऐशी ही जगराहाटी अनुभवी तसे. तुमचं चालतीच असेल तर व्यवहारातला माणूस ओळखतो, तुमची पडती असेल तर कोणी ओळखत नाही. पडलेला असेल तर कानाडोळा करून बाहेर निघून जातो. साधू संत मात्र ओळखतात. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरिजो हृदय, दया करणे पुत्राची तुची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तुम्ही भगवंताच्या मूर्ती, असं म्हटलेलं आहे. जो छोटाच्या मुलाची सेवा करतो, जेवता जेवता जर मुलांनी इष्टा केली तर आई धुवून साफ करतो, पुन्हा जेवायला बसतो, त्याला रागवत नाही, पाचारण करतो. आई आपल्या मुलाला उन्हात असेल तर सावलीत ठेवतो. इतकी जबाबदारी सावरतो की जिथे त्याच्या स्वतंत्रपणाच्या क्षणापर्यंत आईचं लक्ष असतो आणि त्यानंतरही आई मात्र आईच असतो आणि बाप हे बापच असतो. तसे तुम्ही धर्माचे माझे आई बाप आहात. तुमच्यासाठी तुमच्या पुढे तुमचा मुलगा जो काही वे बोलिलो लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, क्षमा करा अपराध महाराजा स्वामी सिद्ध, नाही विचारीला अधिकार मी आपुला. जिथे तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै पिंकरा. ज्ञानेश्वरांच्या पुढे नतमस्तक झाले आणि म्हटलेलं आहे की तुमच्या पुढे काय बोलावं, तुम्ही इतके खोल आहे की सर्व जीवनाचा सांभाळ करणे म्हणून तुम्हाला माऊली म्हटलं जातो. आणि माऊली जेव्हाही मान येतो तेव्हा ती परिवारापुरतीच नाही तर परोपकारापुरती होतो. तीनही लोकापर्यंतच साधन ज्याच्यामध्ये माऊलीसारखं असं. आता उमेश महाराजांनी लहान होता आलं पाहिजे म्हणे. तुकोबाराय म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा भार, ज्याच्या अंगी मोठेपणात आहे यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानावनी लहान. आता शिवरात्रीचं महत्व आहे. शिवाप्रती पुषे भवानी, आपण अखंडित हृदय भुवनी, निरंतर सहजासनी जैसे तैसे आहात, माझे मनाची करावी तृप्ती, तुमचे पासून सर्वाची उत्पत्ती, ऐसे असता ध्यान तुमची चित्ती, कोणाचे ते सांगा, यावरी संतोषीला कर्पूर गौरव, मने बरवा पुसला विचार, तेच स्वरूप सुख निर्धार, सांगत तुझशी नरदेही सुगम उपाय, अजपी धरी सोय, नरतोची नारायण होय उलटोनी पाहता. ही प्रणाली अशी आलेली आहे. आदिनाथ नवनाथापासून, आदिनाथापासून नवनाथापर्यंत, आणि नवनाथापासून निवृत्तीनाथापर्यंत, आणि निवृत्तीनाथापासून असं आलेलं आहे. अलक्ष, अलक्ष म्हणजे जी गोष्ट लक्षात येतो तिथपर्यंत माणसाच्या निदर्शनात येतो की ही आपल्याला बुद्धीत आहे. पण जिथं माऊलीनं अशा अलक्ष म्हटलं आहे, अलक्ष अगोचर म्हणजे जे डोळ्याच्या कल्पन पाहण्यापेक्षा पुढे, डोळ्याचं पाहणे जे आहे ते दोन डोळ्यांनी दिसते तेवढंच आहे.
आणि जे अगोचर जे दृष्टी आहे ते त्रिकाला बाधित आहे. म्हणून माऊली म्हणते, अलक्ष्य गोचर गोसाई, अलक्ष झाले सहज भावी, अलक्षा लागली शे देवी त्या निरंजनाचे. निरंजन ज्याला म्हणतो, जिथे जे नवनाथ आहेत, अलख निरंजन म्हणतात. प्रत्येकाच्या दाराजवळ गेले की अलख निरंजन, अलख निरंजन शिवजी म्हणत होते. अलख आणि निरंजन जे निर्गुणाशी संबंधित आहे ते प्रत्येकाच्या देहादेहात आहे आणि जे शिवरूपाने विराजमान आहे. अलख निरंजन निर्गुण प्रभु की सग सब में शक्ति समाई, ब्रह्म कहा हो या अल्लाह हो भाई. तिथे अल्लाह असो की ईश्वर असो, मी दुसरं नाही, मी एकच आहे. एकम ब्रह्म द्वितीयम नास्ति, सच्ची सुखात्मक ब्रह्मम नामरूपात्मक जगत. म्हणून आता पुढे काही वाढवत नाही, वाढलं तर विस्तार वाढेल. वेळेचा सगळा विचार. आता काय खांदी भार पोटी भूर, काय खेळायचे सुख. आता बसलो तर बसलोच बसलो, या बुवानच दिली आपली लावून. तर जेवण कधी करायचं, काला कधी घ्यायचा, परत आपले काम कामाला कसं लागायचं, हाही भाग होऊ नये म्हणून तुम्हा माता भगिनींना, माझ्या मायबापांना शतस्वंदन करतो. हे ब्रह्मवृंदांना मी शतस्वंदन करतो. आणि या स्टेजवरील सगळे कार्यक्रम ज्यांनी सूचक केलेलं असेल आणि सुंदर काला वगैरे मृदुंगाचार्य ह्या सर्वांना शतस्वंदन करतो. आणि पूर्ववत कार्यक्रमाला आपण सुरुवात करावी, काला वाटण्याला सुरुवात करावी म्हणून मी माझ्याच वाढलेल्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय गुरुदेव लहानूजी महाराज की जय. जय गुरुदेव सत्यदेव बाबा की जय. जय गुरुदेव आडकोजी बाबा महाराज की जय. जय गुरुदेव वंदनीय राष्ट्र तुकडोजी महाराज की जय. जय गुरुदेव मायबाई महाराज की जय. सद सत सब साधु संतन की जय. माता भगिनी की जय. जनता जनार्दन की जय. जय हो, जय हो, जय हो.